जमिनीची सुपीकता कमी होत चालल्याने फक्त पिकांचं उत्पादनच नाही तर जमिनीची उत्पादकता आणि गुणवत्तेवरही परिणाम होतो. त्यासाठी जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे. सेंद्रिय कर्ब वाढीसाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. सेंद्रिय कर्ब हे सूक्ष्मजीवांचं अन्न आहे. जमिनीतील सूक्ष्मजीवांचं प्रमाण जमिनीतील सेंद्रिय कर्बाच्या प्रमाणावर अवलंबून असतं. पण बदलत्या हवामानामुळे आणि पीक उत्पादन वाढीसाठी रासायनिक खते आणि पाण्याचा अमर्याद वापर झाल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी झाली. अशा परिस्थितीत जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढविण्यावर भर देणं गरजेचं आहे. सेंद्रिय कर्ब वाढीसाठी कोणते महत्त्वाचे पाच उपाय आहेत ते पाहूया. जमिनीची कमीत कमी नांगरट केल्यामुळे सेंद्रिय कर्ब संवर्धनास मदत होते. याशिवाय जमिनीची धूप थांबविण्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. यासाठी दरवर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी म्हणजेच एप्रिल मे महिन्यात शेताची बांधबंदिस्ती करून घ्यावी. हा आहे सेंद्रिय कर्बवाढीचा पहिला उपाय. तर दुसऱ्या उपायामध्ये उन्हाळ्यात किंवा पाण्याची कमतरता असेल तेव्हा काढणीनंतर मिळालेले पिकांचे अवशेष शेतात आच्छादन म्हणून वापरावेत. यामध्ये खोडवा ऊसात पाचटाचं नियोजन, कोरडवाहू जमिनीत लागवड केलेल्या ज्वारी पिकात तूर काठ्या, बाजरी सरमाडाचे आच्छादन यासारख्या उपायांचा समावेश होतो. तर तिसरा उपाय आहे जमिनीची पूर्व मशागत करताना कुळवाच्या शेवटच्या पाळी अगोदर शिफारशीप्रमाणे जमिनीत सेंद्रिय आणि कंपोस्ट खताचा वापर करून जमिनीची सुपीकता वाढविता येते. तसंच हिरवळीची पिके जमिनीत गाडूनही जमिनीतील सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढविता येतं. त्यासाठी कमीत कमी तीन वर्षातून एकदा ताग, ढेंचा यासारखी पिके घेऊन पीक पन्नास टक्के फुलोऱ्यात असताना जमिनीत गाडावीत. तर सेंद्रिय कर्बवाढीचा चौथा उपाय आहे पेरणीपूर्वी बियाण्यावर ॲझॅटोबॅक्टर, रायझोबियम स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करून किंवा शेणखतात मिसळून वापर करावा. याशिवाय पिकांची फेरपालट करूनही जमिनीची सुपीकता वाढविता येते. त्यासाठी फेरपालटीत कडधान्यवर्गीय पिके आलटून पालटून घ्यावीत. सेंद्रिय कर्बवाढीचा महत्त्वाचा पाचवा उपाय म्हणजे पिकामध्ये एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं. खतांचा वापर करताना खतांची मात्रा संतुलित प्रमाणात घेऊन खते योग्य वेळी आणि योग्य प्रकारे द्यावीत. त्यामुळे खते वाया न जाता ती पिकाला लागू पडतील आणि जमिनीचं आरोग्यही ढासळणार नाही. अशा प्रकारे सेंद्रिय कर्बवाढीसाठी योग्य नियोजन करून मशागत, आच्छादन आणि खतांचा योग्य प्रमाणात वापर केल्यास सेंद्रिय कर्ब वाढविता येतो.